सर्वप्रथम काँग्रेस ज्या जागा महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून लढवतात ते मी आपल्या समोर ठेवतो नंदुरबार या काँग्रेसच्या जागा मी नंदुरबार धुळे अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोली चिमूर चंद्रपूर नांदेड जालना मुंबई नॉर्थ सेंट्रल उत्तर मध्य जिथे अनेक वर्ष परिया दत्त निवडणुका लड़ता है, तो म्हणजे तुमच्या माहितीसाठी सुनील दत्त होते पुणे लातूर सोलापूर कोल्हापूर रामटेक आणि नॉर्थ मुंबई उत्तर मुंबई या सतरा जागांवर काँग्रेस लढेल आता राष्ट्रवादी काँग्रेसची यादी साधारण अशी आहे राष्ट्रवादी काँग्रेसची यादी बारामती बारामतीबाबत चर्चा झाली नाही म्हणून बारामती बारामती शिरूर सातारा भिवंडी भिवंडी दिंडोरी माढा रावेर वर्धा अदनगर दक्षिण आणि बीड या दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार लढते शिवसेना शिवसेनेच्या जगा अशा आहेत साधारण जळगाव परभणी नाशिक पालघर कल्याण ठाणे रायगड मावळ धाराशिव रत्नागिरी बुलढाणा हातंगले संभाजीनगर शिर्डी सांगली सांगली हिंगोली यवतमाळ वाशिम मुंबई नॉर्थ मुंबई नॉर्थ दक्षिण मध्य मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम इथे अमोल कीर्तिकर आपले लढणार नॉर्थवेस्ट मुंबई दक्षिण मध्य मुंबई दक्षिण मध्य म्हणजे मुंबई साऊथ सेंट्रल नंतर मुंबई दक्षिण मुंबई साउथ, या साधारण एकवीस जागा शिवसेना लढते आणि मुंबई ईशान्य मुंबई ईशान्य या एकवीस जागा शिवसेना लढते साधारण शिव शिवसेना एकवीस जागा लढते शिवसेना एकवीस काँग्रेस पक्ष सतरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा जागांवर आणि हे अत्यंत या जागांच वाटपिळ सहजरित्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका